नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी म्हणजे स्त्रियांच्या मनातील हळवा कोपरा असतो. एखादी साडी त्यांच्या मनात भरली की ती साडी घेण्यापासून त्यांना कोणीच अडवू शकत नाही. बऱ्याच महिला ह्या एरवी ड्रेस किंवा वेस्टर्न कपड्यामध्ये वावरत असल्या तरी देखील सण समारंभांना किंवा एखादं फंक्शन असेल तर आवर्जून साडी नेसतात. इतर कोणत्याही पेहरावापेक्षा साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य हे अधिकच खुलून येते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडींचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटीफुल फ्लोरल प्रिंटेड ब्रासो साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडीचे बॉर्डरला कटवर्क डिझाईन्समध्ये असल्याने ह्या साड्या अधिकच सुंदर आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही अशा लेटेस्ट ब्रासो साड्यांमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. ब्रासो साड्यांमध्ये नेहमीच वेगवेगळे पॅटर्न येत असतात. या साड्या म्हणजे मॉडर्न आणि पारंपरिक यांचे फ्युजन आहे. सौंदर्याचे खरे रूप म्हणजे ब्रासोच्या साड्या. ह्या साड्या नेसल्यानंतर खूपच रिच व क्लासी दिसतात. सध्या ह्या ब्रासो साड्यांमध्ये अशा ओरिजिनल सिफॉन ब्रासो साड्याही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या साड्या लाईट वेट आणि सॉफ्ट असल्यामुळे तितक्याच कम्फर्टेबल आणि एलिगंट लुक देतात. या ब्रासो साडीवरती ट्रेंडिंग बांधणी प्रिंट केलेले असून ब्युटिफुल अशी लेस बॉर्डर पाहायला मिळते. तसेच या ब्युटिफुल साडीवरती एम्ब्रॉयडरी वर्कचा सिल्कचा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज दिलेला आहे, जो साडीला अतिशय पूरक आणि आकर्षक लुक देईल. या ब्रासोच्या साड्यांमध्ये पेस्टल कलर्स असल्याने ह्या साड्या अतिशय सुंदर आणि रिच लुक देतात. या ब्रासोच्या साड्या तुम्ही खास प्रसंगी, डे फंक्शन असेल किंवा पार्टी वेअरसाठी निवडू शकता. या ब्रासो साड्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या साड्या वजनाने हलके असल्यामुळे नेसायला सोप्या असतात. जर तुम्हाला वेगळ्या आणि ट्रेंडिंग प्रकारातील नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही अशा लेटेस्ट प्रकारातील ब्रासो साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या ब्रासोच्या साड्यांमध्ये टिश्यू ब्रासो साड्या, सिफॉन ब्रासो साड्या, ऑर्गेन्झा ब्रासो साड्या अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या अशा डिझायनर ब्रासो साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. पार्टीवेअरसाठी तुम्ही अशी एखादी साडी निवडू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.